जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस म्हणजेच मागच्या वर्षी जालना पोलीस शिपाई या पदासाठी कट ऑफ किती गेलेला होता प्रत्येक कास्टचा, तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई या पदासाठी, जालना पोलीस शिपाई या पदासाठी तर बघा, एस सी एक्स सर्व्हिसमॅन शंभर मार्कवर कट ऑफ गेला होता. महिलांचा एस सीमध्ये फक्त एकशे आठ मार्कवर कट ऑफ गेला होता. खेळाडू एकशे अकरा मार्कवर कट ऑफ गेला होता. होमगार्ड एकशे सोळा मार्कवर कट ऑफ गेलेला होता. प्रकल्पग्रस्त एस सी एकशे पंचवीस मार्कवर कट ऑफ गेला होता आणि सर्वसाधारण एस सी एकशे अठ्ठावीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती म्हणजे S T. S T महिलांचा फक्त त्र्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेला होता. एस टीमध्ये सर्वसाधारण एकशे तेरा मार्कवर कट ऑफ गेला होता. एन टी बी सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता एकशे एकोणतीस, महिलांचा कट ऑफ गेला होता एकशे अठरा मार्कवर. त्यानंतरची कास्ट आहे N T C. N T C ex serviceman cut off गेला होता शहाण्णव मार्कवर, महिलांचा कट ऑफ गेला होता एकशे चोवीस मार्कवर, सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे चौतीस मार्कवर. एस बी सी सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे तेवीस मार्कवर. त्यानंतरची पुढील कास्ट आहे ती म्हणजे O B C. O B C ex serviceman सत्तर मार्कवर कट ऑफ गेला होता. खेळाडू ओ बी सी अठ्ठ्याहत्तर मार्कवर कट ऑफ गेलेला होता. फिमेल महिला एकशे सात मार्कवर कट ऑफ गेलेला होता. भूकंपग्रस्त एकशे अकरा मार्कवर कट ऑफ गेला होता ओ बी सीमध्ये. त्यानंतर होमगार्ड एकशे एकोणतीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता आणि सर्वसाधारण ओ बी सी एकशे तीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती म्हणजे S C B C. S C B C ex serviceman गेलेला होता एकशे सहा मार्कवर, खेळाडू एकशे दहा मार्कवर, फिमेल गेला होता एकशे वीस मार्कवर, होमगार्ड गेला होता एकशे अठ्ठावीस मार्कवर आणि सर्वसाधारण एस सी बी सी एकशे एकतीस मार्कवर, प्रकल्पग्रस्त गेलेला होता एकशे बत्तीस मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती म्हणजे E W S. E W S cut off गेलेला होता शंभर मार्कवर, सर्वसाधारण महिलांचा कट ऑफ गेला होता एकशे एक मार्कवर आणि खेळाडू एकशे चार मार्कवर कट ऑफ गेला होता ई डब्ल्यू एसमध्ये. त्यानंतर पुढील कास्ट आहे ओपन. बघा, ओपनसाठी कट ऑफ गेला तर एकशे सोळा मार्कवर पोलीस पाल्य, एक्स सर्व्हिसमॅन ओपन एकशे सोळा मार्क, भूकंपग्रस्त एकशे सतरा मार्क, अनाथ एकशे एकोणीस मार्क, खेळाडू एकशे चोवीस मार्क, महिला एकशे चोवीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता ओपनमध्ये आणि होमगार्ड एकशे बत्तीस मार्कवर आणि सर्वसाधारण ओपन एकशे पस्तीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता. ठीक आहे. तर अशा प्रकारे जालना पोलीस शिपाई या पदासाठी मागच्या वर्षी म्हणजे जी दोन हजार चोवीसला भरती झालेली होती, दोन हजार बावीस तेवीसची, ठीक आहे, बावीस आणि तेवीस या वर्षाची, त्याचा कट ऑफ हा गेलेला होता जालना पोलीस शिपाई या पदासाठी. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.